हाय, मी doctor Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये कॅन्सर फटीग आणि कर्करोग याबद्दल माहिती सांगणार आहे. कॅन्सर फटीग कर्करोगाशी संबंधित एक मोठी समस्या आहे. हा एक तीव्र आणि सतत थकवा असून विश्रांती घेतल्यानंतरही कमी होत नाही असा एक शारीरिक श्रम, भावनात्मक दबाव आणि मानसिक थकवा असा त्रिकुटीत हा थकवा आगोळा होतो. कॅन्सरची स्वतःची वाढ आणि त्यावरच्या उपचारांमुळे, जसे की किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी, कॅन्सर फटीग होऊ शकते. अत्याधिक थकवा, कमकुवतपणा, स्नायू दुखणे, एकाग्रता कमी होणे, झोपेचा त्रास, जास्त झोप किंवा कमी झोप आणि मूड स्विंग्स ही काही लक्षणे आहेत. मंदाडे हॉस्पिटलमध्ये आम्ही तुमची लक्षणे ऐकतो आणि योग्य तपासणी करतो. रक्त आणि इमेजिंग चाचण्यांद्वारे कॅन्सर फटीगचे कारण आणि इतर वैद्यकीय परिस्थितींचा शोध घेतला जातो. औषधे तसेच ॲनिमियासारख्या इतर समस्यांचा उपचार करणे आणि जीवनशैलीत बदल म्हणजेच पुरेशी झोप, व्यायाम, पौष्टिक आहार, तणाव कमी करणे यांचा समावेश उपचारात होऊ शकतो. कॅन्सर फटीगचा सामना करणे कठीण असू शकते, परंतु आमच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वतःची काळजी घेऊन थकवा कमी करणे आणि जीवनमान सुधारणे शक्य आहे.